संत सेवालाल महाराज यांची जयंती कंधार शहरात मोठ्या उत्साहात साजरी. कंधार शहरात संत सेवालाल महाराज यांची जयंती मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. यावेळी महिला व नागरिकांनी पारंपरिक वेशभूषा परिधान करून जयंती महोत्सवात सहभाग नोंदविला होता. यावेळी डीजे व ढोल ताशांच्या गजरात संत सेवालाल महाराज यांची भव्य शोभायात्रा शहरातील मुख्य रस्त्यावरून काढण्यात आली. या जयंती महोत्सवात राजकीय, सामाजिक कार्यकर्ते सामील झाले होते. पाहुयात याबाबत सविस्तर वृत्त.
यांची दोनशे शहाऐंशी जयंती आहे. या राज्यामध्ये नाही तर या देशामध्ये संत सेवालाल महाराजांची जयंती साजरी करण्याचा पहिला मान मला मिळालेला आहे. नांदेड जिल्ह्यातून एकोणीसशे शहाण्णवला या जयंतीची सुरुवात झाली. मला या गोष्टीचा आज आनंद आहे की राज्यभरामध्ये मी जेव्हा पहिल्यांदा ही जयंती साजरी केली होती नांदेडच्या जिल्हा परिषद सभागृहामध्ये, तेव्हा फक्त शंभर ते दीडशे लोक होते. त्यावेळेस मला एका चांगल्या चळवळीच्या कार्यकर्त्याने असं सांगितलं होतं की चळवळ तुम्ही सुरुवात केली, आज जयंतीला शंभर दीडशे लोक आहेत, एक दिवस असा येईल की या देशामध्ये दीड लाख ते दोन लाख ठिकाणी एकाच ठिकाणी जयंती साजरा होईल. आणि माझं असं स्वतःचं म्हणणं आहे की आज एकमेकाला आम्ही सत्तर टक्के लोक एकमेकाला जय सेवालाल म्हणतो. मला राज्यामधला कुठलाही राजकीय पक्षाचा माणूस मिळाला तर मला एकमेक जय सेवालाल म्हणतो. मग तो मंत्री असेल, खासदार असेल, आमदार असेल, इतर जाती धर्मातले लोक जे आम्हाला नमस्कार करतात, रामराम करतात, त्या पद्धतीचा जय सेवालालचा नारा आम्ही सुरू केला. आज मला या गोष्टीचा आनंद आहे की हा समग्र परिवर्तनाचा दिवस आहे. सत्तर टक्के नाही तर शंभर टक्के लोक एकमेकाला जय सेवालाल म्हणतात, हे देशाचं धमक आहे.
सांगायचं म्हणजे एवढा आज खुशीचा दिवस आहे आमचा. आम्ही वर्षामध्ये एकच वेळेस असा खुशीचा सण साजरा करतो आणि एवढा आनंद होतोय की असा अं, गगनात मावना असा आनंद होतोय आम्हाला.
आज आपण पारंपरिक वेशभूषेमध्ये या ठिकाणी जयंती साजरी करत असताना आणि आपल्या या ठिकाणी कोणकोणत्या गावामधून या ठिकाणी नागरिक आलेले,
संत सेवालाल महाराज हे पोशाख वापरत होते, त्याच पोशाखामध्ये आज आम्ही आलेलो आहोत.
या ठिकाणी किती जनसमुदाय आलेला आहे?
कमीत कमी दहा हजार
दहा हजार जनसमुदाय.
माईच्या मंदिरापासून जे निघालेली आहे आपली रॅली गांधी चौक, गांधी चौकातून महाराणा प्रताप चौक, महाराणा प्रताप चौकातून मोंढा, असं आमचं नियोजन आहे. आणि खाली भोजनाची व्यवस्था चांगली, महाप्रसादाचा कार्यक्रम केलेला आहे आपण.